विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात अकराशे एकसष्ट जागासाठी भरती निघालेली आहे. अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. पदाचे नाव आणि तपशील. एकूण तेरा जागेसाठी भरती निघालेली आहे. त्यामध्ये constable cook, constable cobbler, constable tailor, constable barber, constable washerman, constable sweeper, constable painter, constable carpenter, constable electrician, कॉन्ट्रे constable Mali, constable welder, constable charge mechanic, constable motor pump attendant. Total एकूण अकराशे एकसष्ट जागा. शैक्षणिक पात्रता बघा मित्रांनो, याच्यासाठी कॉन्स्टेबल स्वीपर या पदासाठी फक्त दहावी उत्तीर्ण पाहिजे. और जे बाकीचे पद आहेत त्यासाठी दहावी उत्तीर्ण प्लस I T I झालेला पाहिजे. शारीरिक पात्रता आहे प्रवर्ग जनरल, एस सी आणि ओ बी सीसाठी उंची पुरुष एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे, महिलांना उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर पाहिजे. छाती पुरुषांसाठी अठ्ठ्याहत्तर सेमी व फुगून झिरो पाच सेमी जास्त पाहिजे. एस टी प्रवर्गासाठी उंची पुरुषासाठी एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर पाहिजे. उंची महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर पाहिजे. छाती पुरुष शहात्तर सेंटीमीटर व फुगून झिरो पाच सेंटीमीटर जास्त पाहिजे. वयाची अट आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष वय. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. फीस आहे जनरल ओ बी सीसाठी शंभर रुपये, एस सी एस टीसाठी फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही माहिती फक्त महत्त्वाची आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सविस्तर माहितीसाठी माझी नोकरी या वेबसाईटला व्हिजिट करा, भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.